ज्या प्रकारे विकिपीडियावर छत्रपती संभाजी राजेंच्याबद्दल आक्षेपार्ह लिखाण केलं गेलेलं आहे, या संदर्भात महाराष्ट्राचे सायबर विभागाचे जे प्रमुख आहेत आय जी सायबर यांना मी सांगितलं आहे की त्यांनी तात्काळ अ, विकिपीडिया किंवा त्याची संबंधित जी यंत्रणा आहे त्यांच्याशी बोलणी करावी आणि त्यांना ते हटवून देण्याकरता त्या ठिकाणी सांगावं. जी काही प्रक्रिया त्याकरता करावी लागते ती प्रक्रिया करावी, पण अशा प्रकारचं आक्षेपार्ह लिखाण हे ओपन सोर्सवर अशा पद्धतीनं राहणं हे अतिशय चुकीचं आहे, त्यामुळे ते तिथनं निघालं पाहिजे. या दृष्टीने सगळी कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत.
बघा, छत्रपती संभाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांसारखेच आमच्यासाठी दैवत आहेत आणि आमच्या दैवताला कोणी चुकीचे शब्द उद्गारत असेल तर मात्र आज मी जरी मंत्री असलो तर शिवसैनिक म्हणून सांगतोय, त्या व्यक्तीला मात्र धडा शिकवला जाईल. आणि महाराजांच्या बाबतीमध्ये कुठलंही वक्तव्य, कुठलंही चुकीचं वक्तव्य हे आम्ही सहन करणार नाही. आज गृहराज्यमंत्री म्हणून देखील नक्कीच या बाबतीतली सगळी चौकशी तर मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेलेच आहेत, मजकूर तर काढला गेलेलाच आहे, परंतु अशी कृत्य करण्याची हिंमत भविष्यात कोणाकडे होणार नाही याची दक्षता देखील आम्ही घेऊ.